Hi friends, 21 दिवसात मनपरिवर्तन घडवून आणणाऱ्या या mirror work कोर्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजचा 10वा दिवस आहे आपल्या mirror work प्रॅक्टिसचा. तर आपल्याला mirror work प्रॅक्टिस करायची आहे. mirror work म्हणजे आरशासोबत केलेलं वर्क. mirror work हे आत्मप्रेम आणि आत्मस्वीकार यांच्याशी निगडीत आहे. मिरर एक्सरसाइज म्हणजेच काय, तर दर्पण तंत्राविषयीचा मनव्यायाम म्हटल्या जाते. दर्पण तंत्र म्हटलं की आरसा होत असतो. ओके, तर आपल्याला रोज हे डेली डायरीमध्ये, रोजनिशीमध्ये व्यायामसुद्धा लिहायचा असतो आणि आपल्याला काही स्वतःला अफर्मेशनसुद्धा द्यायचे असतात. ओके, तर आजचा आपला 10वा दिवस आहे. तर आजच्या दिवशी स्वतःच्या शरीरावर आपल्याला प्रेम करायचं आहे, आपल्या बॉडीवर प्रेम करायचं आहे आणि वेदनांपासून मुक्ती मिळवायची आहे. ओके, वेदना म्हणजेच काय, त्या कुठून येतात, वेदना कशा निर्माण होतात, त्या तुम्हाला काय सांगत असतात आणि तुम्ही त्यातून काय शिकलात आणि काय शिकायचं आहे ते आज आपण इथे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ओके, आपल्यापैकी प्रत्येकजण जवळजवळ रोजच वेदना किंवा आजार याच्यासोबत जगत असतो. कदाचित आपल्या जीवनाचा तो छोटा भाग असेल किंवा आजार आणि वेदनांनी खूप मोठा भाग व्यापला असेल. आज तुम्ही मिरर वर्कचा उपयोग करून एक नवीन द्वार स्वतःसाठी उघडणार आहात. स्वतःच्या शरीरावर प्रेम करा आणि वेदनांपासून मुक्ती मिळवायची आहे. वेदना ह्या कुणालाच नको असतात, पण जर तुम्हाला आजार किंवा वेदना असतील तर तुम्ही त्यापासून काय शिकू शकता? वेदना कुठून येतात, त्या तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करतात? वेदना या शारीरिक किंवा मानसिक आजारांचा परिणाम असल्यामुळे हे स्पष्ट आहे की शरीर आणि मन दोन्हीही संवेदनाक्षम असतात. तर हे कुठून येत असते? जेव्हा आपण आपल्या बॉडीची केअर करत नाही, स्वतःची व्हॅल्यू करत नाही, स्वतःचं रिस्पेक्ट करत नाही, आपण मानसिक टेन्शन देतो, एखाद्या भूतकाळाविषयी दुःख जे काही घडून गेलेलं असतं त्याच्याविषयी आपण विचार करत असतो, तर त्या काही दिवसानंतर आपल्या बॉडीवर त्याचे परिणाम होऊन आपल्याला ते आजाराच्या स्वरूपात किंवा मानसिक आजाराच्या स्वरूपात आपल्याला दिसायला येतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्या बॉडीवर सुद्धा आज आपण प्रेम करणार आहोत. ओके, त्यानंतर आपल्याला आपल्या बॉडीचं पूर्णपणे काळजी घ्यायची आहे. आपलं शरीर जगातील सर्व गोष्टींप्रमाणे एक आरसा आहे, बरोबर? आपला विचारांचा, अंतर्मनातील दृढ विश्वासांचा. आपलं शरीर हे नेहमीच आपल्याशी बोलत असतं. तुम्ही ते ऐकण्यासाठी थोडासा वेळ मात्र तुम्हाला काढायला पाहिजे. माझा असा ठाम विश्वास आहे की आपल्या शरीरातील प्रत्येक वेदना आणि आजार आपणच स्वतः निर्माण करतो. आपल्या मनात आपल्या प्रत्येक विचाराला आणि आपण बोललेल्या प्रत्येक शब्दाला आपण आपल्या शरीरात प्रत्येक पेशी आणि प्रतिक्रिया दर्शवित असते. तर हे काय होत असते, वेदना आपल्याकडे अनेक स्वरूपात येत असतात. दुखवणारा ओरखडा, मुका मार, सूज, निद्रानाश, खरचटणं, पोटात गुळगुळणं, एखादा आजार, अस्वस्थपणा, चिंता, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला काहीतरी सांगून जातात. वेदना ह्या शरीरानं दाखविलेलं लाल निशाण असतं. शरीर वेदनांच्या माध्यमातून आपलं लक्ष वेधून घेऊ इच्छितं. हा असतो हा शेवटचा प्रयत्न. तर आपण सांगण्याचं की आपल्या शरीरात काहीतरी समस्या आहे आणि सर्वसाधारणपणे आपल्याला जेव्हा वेदना होतात तेव्हा आपण काय करतो, तर सर्वसाधारणपणे आपण जवळच्या मेडिकल स्टोअरमध्ये जातो, काहीतरी औषध घेऊन येतो. हे करताना आपण आपल्या शरीराला सांगतो की गप्प बस, मला तुझं इतर काही ऐकायचं नाही आहे, तुझं विचार थोडा वेळ बस, तुझं शरीर, तुमचं शरीर बिचारं थोडा वेळ बसतं गप्प, पण पुन्हा कुजबूज सुरू होते. मोठ्या आवाजात प्रमाणात ते कल्पना करत असतात. ह्या प्रमाणात आपल्याला हे आजार सांगत असते. तर तुम्ही तुमच्या एखाद्या मित्रमैत्रिणीला काहीतरी खूप महत्त्वाचं सांगू इच्छिता, पण तो किंवा ती काही ऐकूनच घेत नाही आहे. मग तुम्ही काय करता, पुन्हा सांगता, जरा मोठ्याने सांगता, तरीही नाही घेतलं ऐकून तर पुन्हा वैतागून जाल, तेथून निघून जाल, दुखावले जाणार आणि प्रेमाचा प्रतिसाद न मिळाल्याने संवाद संपून जाईल. आणि म्हणून हे दुःखाचे कारण बनून आजाराच्या स्वरूपामध्ये शरीराच्या रूपावर किंवा मानसिक रूपामध्ये दिसायला लागतात. तर आपल्याला ह्या शरीरावर, आता ह्या बॉडीवर आपल्याला आज प्रेम करायचं आहे. तर तुम्हाला तुमच्या शरीराकडे हे काय सांगतंय याकडे लक्ष देण्याची फारच गरज आहे. देण्याची तुमची तयारी आहे का? ती तयारी असणार तर आपल्या शरीराला सांगायचं आहे, आपण इच्छा व्यक्त करायची आहे आणि स्वयंसूचना म्हणायच्या आहेत. आपल्या शरीरावर प्रेम करायला शिकायचं आहे आणि वेदनांचं शमन करा आणि आजारापासून मुक्त व्हायचं आहे. आपण स्वयंसूचना घेणार आहोत. माझं माझ्या शरीरावर प्रेम आहे. मी माझ्या शरीराला उच्चतम निरोगी अवस्था प्राप्त करून देऊ इच्छितो आणि त्यासाठी प्रत्येक पातळीवर जे काही करण्याची गरज आहे ते मी करू इच्छितो, असे स्वयंसूचना द्यायची आहे. आणि आपलं 10व्या दिवशीचं mirror work चालू होणार आहे, म्हणजेच mirror work एक्सरसाइज. आपण ज्या आरशासोबत हे mirror work करत आहोत त्याचा मनोव्यायाम आपण आज घेणार आहोत. आज ज्याच्यावर काम करावंसं वाटतंय असं कोणताही आजार किंवा वेदना निवडा. उदाहरणार्थ हार्टबर्न किंवा छातीत जळजळणं किंवा डोकं दुखणं असं काहीतरी उदाहरण घ्या आणि तुमच्या आरशासमोर बसा किंवा उभे राहा आणि तुमच्या डोळ्यात खोलवर बघू लागा आणि स्वतःला हे प्रश्न विचारा, ही मला होणारी छातीतली जळजळ कुठून आली? मला ती काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे? मी काही अस्वास्थ्यकर खाल्लं का? किंवा अस्वास्थ्यकर आहाराची मला सवय लागली आहे का? असं काहीतरी आहे का ज्याची मला भीती वाटते? मी अशी काही बातमी ऐकली की जी मला पचली नाही? अशी काही समस्या किंवा परिस्थिती आहे का ती जी तापलेली आहे आणि मी त्याबद्दल काहीच करत नाही, असं काही आहे का? किंवा कोण आहे ज्याचं वागणं मी पचवू शकत नाही किंवा सहन करू शकत नाही? हे स्वतःला प्रश्न विचारायचे आहेत. तुम्हाला कोणतीही वेदना किंवा आजार असू द्या, स्वयंसूचना तुम्ही म्हणू शकता आणि म्हणायचं आहे, मी पूर्ण खोलवर मोकळेपणाने आणि भरभरून श्वास घेतो. माझं शरीर मला जे संदेश देतं किंवा सूचना सांगतं त्या मी पूर्ण लक्ष देऊन ऐकतो. मी माझ्या शरीराला आरोग्यदायी आणि परिपोषक आहार देतो. गरज असेल तेव्हा मी माझ्या शरीराला पुरेशी विश्रांती देतो. माझ्या आश्चर्यकारक शरीरावर मी भरभरून प्रेम करतो. मी सुरक्षित आहे. जीवनाच्या प्रक्रियांवर माझा पूर्ण विश्वास आहे. मी निर्भय आहे. या स्वयंसूचना पुन्हा पुन्हा स्वतःला देत राहायचं आहे. आणि आता शरीराचा जो भाग वेदनाग्रस्त आहे त्या संदर्भात तुम्ही काही स्वयंसूचना निर्माण करायच्या आहेत आणि स्वतःला म्हणायच्या आहेत. तुम्ही माझ्या म्हणायच्या आहेत. आणि उदाहरणार्थ जर तुमच्या पोटाच्या काही तक्रारी असतील तर तुम्ही हे असं म्हणू शकता, माझं माझ्या जठरावर, पोटावर प्रेम आहे. माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे. माझं निरोगी जठरा, मी तुला यापुढे आरोग्यदायक अन्नच देणार आहे जे तू आनंदाने पचवू शकशील. मी तुला बरं होण्याची परवानगी देतो, तशी सदिच्छा व्यक्त करतो, असं म्हणायचं आहे. आणि ही स्वयंसूचना दिवसातून 2-3 वेळा अधिकाधिक रिपिटेशनमध्ये करायची आहे. मी परत ही अफर्मेशन सांगते, जर कोणाला पोटाचा त्रास असेल, पोटाच्या तक्रारी असतील तर त्यांना ही अफर्मेशन द्यायची आहे.
माझं माझ्या जठरावर, पोटावर प्रेम आहे. माझं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे. माझ्या निरोगी जठरा, मी तुला यापुढे आरोग्यदायक अन्नच देणार आहे, जे तू आनंदानं पचवू शकशील. मी तुला बरं होण्याची परवानगी देतो अशी तशी सदिच्छा व्यक्त करतो. ह्या झाला अफर्मेशन. आपल्याला ही रिपिटेशनमध्ये करायची आहे अफर्मेशन. ओके. आणि 10व्या दिवशीचा आपला आता मनव्यायाम करायचा आहे रोजनिशीचा, म्हणजेच डेली डायरीमध्ये आपल्याला लिहायचं आहे. ओके. जेव्हा तुम्हाला एखादी वेदना होईल, अस्वस्थ वाटेल, तेव्हा स्वतःला शांत करण्यासाठी थोडा वेळ घ्या. असा दृढ विश्वास आणि श्रद्धा बाळगा की हे वेदना दूर करण्यासाठी नेमका कोणता बदल तुम्ही जीवनात विचारात करायला हवा याविषयी वैचारिक शक्ती तुम्हाला मार्गदर्शन करतील. तुमच्या आवडत्या फुलांचा भरगच्च फुललेला ताटवा सभोवताली आहे, त्याचा मनमोहक सुगंध वाऱ्यावरती पसरला आहे, त्याची मस्त झुळूक तुमच्या चेहऱ्यावर स्पर्श करत आहे. सुगंधी हवेचा हा स्पर्श खूप सुखद आहे. छान वाटतंय तुम्हाला? आता शरीरातील प्रत्येक स्नायूवर मन केंद्रित करून तो सैल करा, त्यावरील ताण हलका करा आणि संपूर्ण शरीर शांत आणि स्वस्थ रिलॅक्स करा. आणि आता स्वतःला प्रश्न विचारा, माझी ही समस्या निर्माण होण्यासाठी किंवा टिकून राहण्यासाठी मी स्वतःचं सहाय्य तर करीत नाही, यासाठी मी स्वतः काय हातभार लावतोय? मला काय समजण्याची, कळण्याची गरज आहे? माझ्या आयुष्यातील कोणते भाग बदलण्याची गरज आहे? या प्रश्नांवर ध्यान करा. प्रश्नांची उत्तरं आपोआप मनात अवतीर्ण होऊ लागतील. मनात आलेली ही उत्तरं तुमच्या जर्नलमध्ये, रोजनिशीमध्ये लिहून काढायचा. त्यानंतर तुम्ही जी उत्तरं लिहिली त्यापैकी एक निवडा. आता ह्या संबंधी तुम्ही काय करणार आहात? आजपासून ही समस्या सोडविण्याचा ॲक्शन प्लॅन लिहून काढा आणि कामाला सुरुवात करा आजपासूनच. ओके. त्यानंतर तुम्ही जे बदल स्वतःमध्ये करणार आहात ते पायरी पायरीने एका वेळेस एक असंच करा. चीनी तत्वज्ञानी लाओत्से म्हणतात, जगातील कोणताही प्रवास 1000 मैलांचा सुद्धा एकाच पावलाने सुरू होतो. आज एक छोटा बदल, त्यात आणखी थोड्या बदलाची भर, असं करून तुमच्या आयुष्यात खूप मोठा लक्षणीय बदल होऊ शकतो. वेदना एखाद्या रात्रीत अचानक गायब होतीलच असे नाही सांगता येणार. कदाचित होतीलही, काय सांगावं. एखादी विशिष्ट वेदना पृष्ठभागावर येऊन दृश्य स्वरूपात अनुभवलेला येण्यासाठी काही वेळ लागलेला असतो.
काहीतरी सांगण्याच्या उद्दिष्टाने ती आली होती, आता तिची गरज नाही हे त्या वेदनेला समजण्यासाठी आणि ती परत जाण्यासाठी थोडा वेळ लागणारच ना. जरा शांतपणाने घ्या आणि त्यावर कार्य करत चाला. ज्या अफर्मेशन मी तुम्हाला सांगितल्या आहे त्या अफर्मेशन करायच्या आहेत. ओके. त्यानंतर 10व्या दिवशीचं आपल्याला मोस्ट इम्पॉर्टंट भाग म्हणजे सेल्फ लव्ह. 5 ते 10 मिनटं मेडिटेशन करायचं आहे आणि मेडिटेशन करण्यापूर्वी ज्या अफर्मेशन मी तुम्हाला सांगितली आहे त्या म्हणायच्या आहेत. मी माझ्या शरीराकडून मिळणाऱ्या सूचना, संदेश लक्षपूर्वक ऐकतो असं संदेश आपल्या माइंडला द्यायचा आहे आणि त्यावर आपल्याला वर्क करायचं आहे आणि मेडिटेशन करायचं आहे. तर तुम्हाला ह्या अफर्मेशनसुद्धा म्हणता येतील. मला स्वतःबद्दल आदर वाटतो. मी आरोग्याला हितकारक अशाच गोष्टींची निवड करतो. माझं माझ्या शरीरातील प्रत्येक पेशीवर प्रेम आहे. माझं माझ्या शरीरातील प्रत्येक पेशीवर प्रेम आहे. मी आरोग्याला हितकारक अशाच गोष्टींची निवड करतो. मला स्वतःबद्दल आदर वाटतो. संपूर्ण परिपूर्ण आरोग्य हा माझा दैवी हक्क आहे आणि आता मी त्याची मागणी करतो आहे. ह्या अफर्मेशन स्वतःला द्यायच्या आहे. आरोग्यपूर्ण वृद्धत्वाची मी अपेक्षा करतो कारण मी आता माझ्या शरीराची प्रेमाने काळजी घेतो. ही अफर्मेशनसुद्धा द्यायची आहे. जे अन्न माझ्या शरीरासाठी सुयोग्य, हितकारक, आरोग्यदायी आहे ते मी आनंदानं चवीनं खातो. असं खाणंच मला आवडतं, मी त्याची मजा चाखतो असं म्हणायचं आहे. ओके. माझ्यापाशी खास पालक असा देवदूत आहे. मला नेहमी आणि सातत्यानं दैवी वैश्विक शक्तीचं मार्गदर्शन आणि संरक्षण मिळत राहतं. ह्या अफर्मेशन द्यायचं आहे तुम्हाला स्वतःला आणि स्वतःच्या शरीरावर प्रेम करायचं आहे आणि या वेदनांपासून मुक्ती मिळवायची आहे. हा झालं 10व्या दिवशीची प्रॅक्टिस. ओके. तर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.